खेकडा आहे असं दोन्ही हाताने खावावा लागतो, याच्यामध्ये काही पद्धत नसते. आउच. हम्म. सुरमई काय मोठी आहे ही. अं? याच्यापेक्षाही मोठी सुरमई आहे. Hi friends, welcome to my vlog. आज मी आली आहे माहिम koliwada sea food plaza, जिथे मला यायची खूप इच्छा होती भरपूर दिवसापासून. तर बघून घ्या, समुद्र किनारा आहे, समोर Seafood plaza आहे. हम्म. आणि इतक्या छान समुद्राच्या लाटा येतात ते. हम्म. चला जाऊया आता. मी काही फारसं बोलत नाहीये कारण की इतका छान सुगंध येतोय मच्छीचा, तर अगोदर तिथेच जाऊया. चला. मग इथे आहे चिंबोरी कट्टा.
Mahim Koliwada sea food plaza.
याबद्दल जरा सांगा, हे कधीपासून चालू झालेलं आहे?
हे गेल्या वर्षी नोव्हेंबर महिन्यात चालू झालं.
अच्छा, आणि इथे कसा रिस्पॉन्स आहे लोकांचा?
भरपूर खूप छान आहे.
खूप छान. हे वारावर म्हणजे ठराविक वाराच्याच दिवशी चालू असतं का?
हो, बुधवार, शुक्रवार, शनिवार आणि रविवार.
अच्छा, आणि इतर म्हणजे सोमवार मंगळवार हे बंद असतं म्हणजे?
बंद असतं, कारण का ते व्हेजचे वार आहेत.
अच्छा, आणि मग तरी काय टायमिंग काय आहे इथे?
टायमिंग संध्याकाळी सात ते रात्री बारा वाजे.
ओके, रात्री बारा वाजेपर्यंत असतं आणि खूप सुंदर आहे. अं, म्हटलं ना तर भरपूर फिश मी बघितली इथे, पापलेट, कोलबी आणि स्पेशली यांचा जो चिंबोरी कट्टा आहे, इकडची स्पेशालिटी आहे की इथे तंदूर म्हणून मिळते.
तंदूर फिश तंदूर आहे.
आणि ग्रेव्ही मध्ये काय तुम्ही सर्व करता, म्हणजे जेवणात काय असतं आपल्याकडे?
ग्रेव्ही आमच्याकडे कोळंबीची असते, सुरमईची असते, अ, परत खेकड्याची असते, रावसची असते, पापलेटची असते.
आपण बघूया.
ही प्रॉन्सची ग्रेव्ही,
ओके, अच्छा.
ही सुरमईची ग्रेव्ही,
वाव, म्हणजे जसं आपण घरी करतो ना तसं काहीतरी कालवण दिसतंय आणि खूप छान.
ही क्रॅबची.
वाव. हम्म. आहे. आणि राईस मध्ये पण काय आहे का?
राईस मध्ये आपल्याकडे कोळंबी पुलाव, कारण का लोकांना बिर्याणीपेक्षा पुलाव खूप
कोळंबी पुलाव आहे. हा, पुलाव हा आवडतो. हा, बघू आपण कोळंबी पुलाव, माझ्या धनींचा फेवरेट आहे हा. हम्म.
दुसरा मसाला आहे, कोळंबी मसाला पण आहे.
हे तुम्ही सगळं घरूनच बनवून आणता का मग?
हे कोळंबी हो.
अच्छा. आणि इथे फ्राय वगैरे करणं हे सगळं लाईव्ह देता, खायला आवडतं.
फ्राय फक्त आम्ही लाईव्ह देतो, कारण का ते लोकांना गरम गरम खायला भेटतं.
बाकी हे सगळं तुम्ही घरून हम्म
बाकी हे बनवतो आणि मग अ, म्हणजे जसं ऑर्डर देतील तसं मग थोडं थोडं गरम करून प्लेटनुसार देतो.
हम्म, देता का? अच्छा, छान. आपण टेस्ट करूया, आपण खाऊन बघूया इथे.
केवढ्याला मिळते तंदूर करून?
आपलं तंदूरचं आणि फ्रायचं सेम रेट आहे.
अच्छा.
तुम्ही जी मच्छी तिकडे सिलेक्ट करणार, म्हणजे पॉपलेट आहे, रावस आहे, परत चिकन, प्रॉन्स, लॉबस्टर असतात आणि क्रॅब असतात. ते आपल्याला तंदूर करून मिळेल.
वाव, सुरमई काय मोठी आहे ही. हा? याच्यापेक्षाही मोठी सुरमई असते, म्हणजे मी पहिल्यांदा इतकी मोठी सुरमई.
संडेला आमच्यावर याच्यापेक्षा मोठी होती.
हा, बापरे, ओरिजिनल फिश किती मोठी असेल मग. हा, छान. याची काय प्राइस आहे?
ही सातशे द्यायची.
ओके.
टायगर प्रॉन्स आहे, हे प्रॉन्स आहे.
अच्छा, आणि हे काय आहे?
ते स्क्विड आहेत, माकले माकले म्हणतात त्याला.
अच्छा, माकल्या आहेत. हा हा, हे स्क्विड तेच रिंग फ्राय करतात ना?
हो, त्याचे रिंग केले.
फ्राय करतात. ओके.
अ, पहिला म्हणजे दर्या किनारा स्टॉलवर तुमचं स्वागत आहे. कारण का माहिती आहे, जेव्हा तुम्ही येतात आणि कस्टमर हे बघतात आणि येतात आणि आम्हाला सांगतात की आम्ही व्हिडिओ बघितला म्हणून आला, म्हणून पहिला तुमचं स्वागत. आपल्याकडे First बोंबील, कोलंबी, मांदेळी, पापलेट, सुरमई, तो छोटा पापलेट आहे, ती तिकडे गाबोळी आहे.
Thank you. मच्छीचा खूप छान सुगंध येतो इथे. तरी इथे ताई किती स्टॉल आहेत, किती महिला बचत, हे बचत गटाचे सगळे स्टॉल आहेत ना?
<laughs> हे सगळे बचत गटाचे आहेत जे आम्हाला बीएमसी ने दिले आहेत आणि खरं सगळं श्रेय जातं बीएमसी ला, कारण जागा तर आमच्या सोसायटीने दिली आहे, म्हणजे ज्यांचे बोट आहेत त्यांना ही जागा मिळाली इकडे, त्याच्यात आमच्या सोसायटीचं पण श्रेय जातं.
अच्छा अच्छा अच्छा, बरोबर आहे.
आणि परत बीएमसी आज तेरा गट लाईट वगैरे काही न घेताना त्यांनी आम्हाला सगळ्यांना हे दिलेलं आहे.
दिलेला आहे.
हा,
अच्छा, म्हणजे त्यांनी खूप तुम्हाला मदत केलेली आहे,
त्यांनी कोळी महिलांना थोडं काहीतरी पुढे चालण्याचे हे दिलं, रस्ता दाखवला.
रस्ता दाखवलेला आहे त्यांनी. बरोबर.
हा, कारण इकडे कस्टमर खूप आवडीने येतात आणि कोळी लोकांचं जेवण तर तुम्हाला माहितीच आहे, चवदार टेस्ट.
हा. हो, खूप चवदार टेस्टी असं आहे. हा, बरोबर. तर ते खाण्यासाठी स्पेशली लोक येतात आणि इतकं छान हे जे वातावरण इथे बनवलं गेलेलं आहे ना की माणूस फॅमिली आवडीने येते.
हो हो, येतातच.
हा?
आणि फॅमिली वगैरे किंवा कोणी, आता तुम्ही मागे फक्त एक मागचा सीपेज बघा, कोणाचं लक्ष कोणाकडे मिळत नाही, फक्त सगळे आपल्या खाण्यामध्ये धुंद झालेले आहेत.
खाण्याकडे, बरोबर बरोबर. सगळे आपल्या खाण्यामध्ये आणि मजा घेतात ते खाण्याची.
खाण्यामध्ये.
आणि तरी इथे किती बचत गट आहेत पूर्ण? म्हणजे तेरा बचत गट, म्हणजे बचत गट आपल्या महिला आहेत ज्या हे आपलं एक एक स्टॉल चालवतात आणि सगळीकडे मच्छी जेवण हेच खायला मिळतं.
तेरा. हो, आणि इकडे नॉनव्हेजच मिळतं, लोक आवडीने नॉनव्हेज खायला येतात.
हम्म. हे फूड लवर आणि स्पेशली फिश लवर आहेत माझ्यासारखे. स्पेशली फिश खाण्यासाठी आलेली आहे इथे मी.
हो हो, या या. ए ताईला बिर्याणी टेस्ट करायला दे आपल्याकडची.
चला. हो.
ग्रेव्हीमध्ये तुम्हाला चिंबोरी मसाला, बोंबलाची ग्रेव्ही, सुरमई ग्रेव्ही, चिकन सुकं ग्रेव्हीवालं, अ, माकुल ग्रेव्ही, अ, शिंपल्यांचं सुकं, कोळंबीची ग्रेव्ही आणि सुका जवळा फ्रायमध्ये मिळेल.
अच्छा, या स्टॉल वर सुद्धा आणि ताईंकडे हे सुका जवला वगैरे खूप छान दिसतोय हा.
हम्म.
मस्त दिसतोय, खूप छान व्हरायटी.
तुम्ही भाकरी बरोबर ट्राय करू शकता तो.
हो, नक्की नक्की ट्राय करूया आपण.
त्याशिवाय हे कर्दीचे वडे आहेत आणि प्रॉन्सचे समोसे आहेत, तेही तुम्ही ट्राय करू शकता ॲज अ म्हणजे स्टार्टर म्हणून.
अच्छा, ओके. स्टार्टर म्हणून तर तेही आपण ट्राय करूया.
आणि प्रॉन्स आहे मोठे लहान दोन प्रकारचे फ्रायमध्ये, बोंबील आहेत, मांदेळी आहे.
हे काय केलेलं आहे प्रॉन्सचं?
हे प्रॉन्सच आहेत, पण ते प्रॉन्स लॉलीपॉप सारखे दिसायला हवे म्हणून त्यांना जरा अट्रॅक्टिव्ह केलेले आहे.
ओके, छान.
हा, हे तुम्हाला पाचशेला सहा ते सात पीस मिळतील, हे तीनशेला मिळतील.
सहा ते सात पीस. अच्छा, आणि पापलेटचा काय प्राइस आहे?
त्यावे छोटं लहान मोठं जसं वेगवेगळं असेल त्याप्रमाणे सहाशे ते आठशे मध्ये पापलेटची रेंज आहे.
अच्छा
सुरमईची रेंज पण सहाशे पर्यंत आहे.
अच्छा,
त्याशिवाय प्रॉन्स बिर्याणी आहे आपल्याकडे, भाकऱ्या आहेत, कोंबडी वडे आहेत.
ओके. मागे असा सुंदर समुद्र किनारा आहे आणि लाटांचा काय आवाज येतोय पाण्याचा.
एक कर्दीचे वडे आणि एक बो कोलंबीचे समोसे आहेत.
ओके, कर्दीचे वडे, समोसे. अच्छा, कर्दीचे वडे आणि कोलंबीचे समोसे
समोसे आहेत.
काय बचत गटाचं नाव मॅ- ताई तुमच्या?
सध्या आलेले आहेत. हं.
आमच्या गावदेवी महिला मंडळ.
अच्छा, गावदेवी महिला मंडळ बचत गटाच्या हा स्टॉल वरून आपल्यासाठी हे कोलबीचे
मंडळ ते बचत गट. करंदीचे
करंदीचे वडे आणि कोलबीचे सर.
करंदीचे वडे आणि कोलबीचे समोसे आले.
कोलंबीचे समोसे आहेत.
सुरुवातीला करंदीचे वडे आहेत ना, ते ट्राय करते. आतमध्ये हे वडे असे आहेत. आधी नुसते खाऊन बघूया. हम्म, छान आहेत. मी चटणीच्या जोडीला. हम्म, चटणी पण खूप छान, म्हणजे अशी छान आहेत पण चटणीच्या जोडीला खूपच छान लागतात ते. हम्म. आता कोलबीचे समोसे ट्राय करते. हे बघा, स्टफ हे असं आहे म्हणजे आतमध्ये. हम्म.
हम्म छान आहे.
अच्छा, तुला करंदीचे वडे आणि तू कोलबीचे समोसे खाल्ले, त्यापैकी जास्त काय आवडलं?
मला ना या दोघांपैकी ना हे करंदीचे वडे खूप आवडले आणि या चटणीच्या जोडीला ना खूपच टेस्टी आहेत, खरोखर खूप टेस्टी आहेत. आणि मागे समुद्र किनारा, छान इथे गरम गरम फिश.
चला, मी पण ट्राय करतो.
अजून आपली फिश येते, आधी हे फिनिश करूया. आता आम्ही कडेश्वर महिला बचत गटाच्या स्टॉल वरती आलो आहोत आणि इथे आम्ही ऑर्डर केलेला आहे पापलेट, ज्याची प्राइस आहे फाय हंड्रेड रुपीज आणि बोंबील हाफ प्लेट घेतली आहे, तीन पीस आहे वन फिफ्टी रुपीजचे. तर आपण आता ते ट्राय करूया. आधी बोंबील ट्राय करते. हम्म हम्म छान असे क्रंची आहेत. हे बघा, लिटरली असे कडक आहेत केलेले. एकदम आवाज येतोय त्याचा क्रंचचा. हम्म खरोखर छान आहे, खूप सुंदर आहे. हम्म आणि आता पापलेट ट्राय करूया. हम्म आणि एकदम गरम फिश आहे ऍक्च्युली. हम्म थांबा, गरम आहे. हम्म नाही मला चटका बसेल. फिश एकदम फ्रेश आहे. हम्म खूप छान, मस्त आहे. आणि इकडची चटणी बघू.
अच्छा प्रीती, तुला आता पापलेट तवा फ्राय आणि बोंबील तवा फ्राय या दोन्हीपैकी काय जास्त जा- आवडलं?
पापलेट माझा फेवरेट आहे ओव्हरऑल कोणत्याही मच्छीपेक्षा तर पापलेट हा खूप छान आहे, अप्रतिम आहे. आणि इथे ना मध्ये मध्ये पाऊस येतोय ऍक्च्युली. मगाशी पण थोडा आला आणि आता बघा हलके हलके हा पावसाचे ठिपके पडतात ते. म्हणजे असं कॉम्बिनेशन पाऊस, समुद्र, फिश एकदम आम्ही एन्जॉय करतोय. हम्म हम्म आणि खूप छान आहे फिश. आमचा मेन कोर्स आलेला आहे. मेन कोर्स मध्ये आम्ही खेकडा मसाला, प्रॉन्स बिर्याणी हे सांगितलं, म्हणजे खेकडा मसाला बरोबर भाकरी आहे तर ते आलेलं आहे. प्रॉन्स बिर्याणी आमची येते आणि हे बोंबील आम्हाला इतके आवडले की आम्ही अजून एक प्लेट मागवलेला आहे. तुम्ही बघितलं अगोदर खाल्ला, अजून एक प्लेट मागवला आणि त्याच्या जोडीला सोनकढी. अगोदर तर मी खेकडा मसाला आहे तो खाते, म्हणजे आता म्हणजे दोन्ही हात असे माखणार आहेत, म्हणजे तर ग्रेव्हीच खाते. अगदी घरच्यासारखी टेस्ट आहे, खूप छान लागते, एकदम मस्त आहे. त्याला तोडून खावं लागणार आहे. आणि सोनकढी सांगू कशी आहे?
ही छान आहे. मी काही जास्त सोनकढी कधी पित नाही, पण ही खरोखर हलकीशी स्पायसी आहे, कोकोनटचा फ्लेवरही येत आहे आणि मस्त आहे. हम्म. खेकडा आहे असा दोन्ही हाताने खावावा लागतो, याच्यामध्ये काही पद्धत नसते. आउच. हम्म.
आज माझं काय आज माझं काय खरं नाही.
हम्म. छान आहे.
चिकन चिली पण टाकलं.
हम्म. खूप टेस्टी आणि एकदम फ्रेश आहे, खरोखर खूप छान आहे. आणि याची प्राइस आहे ना हे दोनशे रुपये. हा खेकडा टू हंड्रेड रुपीजचा आहे. आणि आणि साईजला पण एकदम मोठा आहे बघा ना. ऍक्च्युली मी आता एक फांगडा तोडला, पण साईज बघा त्याची. हम्म. छान आहे आणि दोनशेच्या मानाने खरोखर खूप छान आहे. आमचं नेक्स्ट आयटम आहे जे लास्ट आहे, याच्या पुढे काही खाण्याची हिंमत नाहीये माझी आता, प्रॉन्स बिर्याणी. आधी तर बघूया आत कशी आहे. हम्म. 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 मसाला आहे प्रॉन्सचा, बिर्याणी आहे. प्रॉन्सचे पीस आहे. ऍक्च्युली ही प्रॉन्स बिर्याणी ना थोडीशी ड्राय वाटली मला एकदम. हम्म. मसाला थोडा कमी आहे त्यामध्ये, पण ठीक आहे. हम्म. खेकडाही खूप छान होता.
अच्छा, मी काय म्हणतो प्रीती, आपण आधी खाल्ले अं, करंदीचे वडे खाल्ले, त्यानंतर प्रॉन्सचे समोसे खाल्ले आणि त्यानंतर मग आपण अं, पापलेट तवा फ्राय आणि बोंबील तवा फ्राय आणि मेन कोर्समध्ये आपण अं, खेकडा मसाला आणि प्रॉन्स बिर्याणी.
पापलेट, हम्म. खेकडा, हम्म.
या सगळ्यांमध्ये तुला सगळ्यात जास्त काय आवडलं?
मला सगळ्यात जास्त आवडलं ते करंदीचे वडे चटणी सोबत, आणि पॉम्पलेट आवडलं आणि खेकडा मसाला. खेकडा अगदी फ्रेश होता, खूप छान होता. बिर्याणी इतकी मला फारशी आवडलेली नाहीये, मला थोडी ड्राय वाटते ती. तर बाकी ज्या वस्तू खाल्ल्या त्या खूप छानच होत्या, ही छान आहे पण त्या जास्त छान होत्या. इकडचं ऍटमॉस्फिअर खूप छान आहे आणि टेस्ट तर खूपच आणि स्वस्त, फारसा महाग सुद्धा नाहीये. अगदी मी म्हणेन आपल्या बजेटमध्ये असणारं ठिकाण आहे. तर तुम्ही पण नक्की या इथे, एकदा तरी भेट द्या आणि टेस्ट करा, तुम्हाला खरोखर आवडेल. आणि स्पेशली जे फिश लवर आहेत, मी कित्येक वेळा बोलते, मला तर भरपूर आवडते फिश, त्यांच्यासाठी तर बेस्ट प्लेस आहे आणि मी पुन्हा येणारच, मला इतकं आवडलेलं आहे. हम्म.
हे घ्या, आता तुम्ही आमच्याकडे जेवण केलं त्याच्याबद्दल तुम्हाला प्रॉन्स टेस्ट करा.
ओ my God, ताई आपल्याला आता प्रॉन्स सुद्धा देतात ते टेस्ट करायला. थांबा, तुम्ही धनींचे आवडते प्रॉन्स आहे, धनी टेस्ट करतील. हम्म.
प्रॉन्स koliwada आहे, नवीन पद्धतीचे बनवलेत. त्याचे जे अख्खा शेल्स काढले, फक्त शेपटीचे शेल्स ठेवले.
हम्म.
आपण बघूया टेस्ट करून कसं लागतं.
प्रॉन्स फ्रेश आहे आणि कुरकुरीत आहे, रवा लावून फ्राय केलेलं आहे. खूप छान
हम्म
रवा नाही, तांदळाचं पीठ.
टेस्ट आहे.
तांदळाचं पीठ लावलेलं आहे का?
तांदळाचं पीठ खूप छान आहे.
रवा नाही लावत.
म्हणजे क्रंची त्याचं आहे, टेक्स्चर दिसतंय. आणि हे ताई आता किती दिवस म्हणजे चालणार आहे? आता तर पावसाळा आलाय.
आता हे पावसाळा होईपर्यंतच.
हा का? म्हणजे पाऊस पडला की बंद होतं का?
हो, बंद करणार.
पावसाळ्यात चालू नसतं ना हे?
हो, कारण की इथून पूर्ण लाटा येतात वरती आणि गरम तवे असतात, त्यामुळे पाणी तर होतच नाही.
अच्छा अच्छा,
मगाशी यांनी पण बघितलं की ती पावसामुळे आमचे हे झाले.
होतच नाहीये. हो बरोबर. आम्ही इथे आलो आणि अचानक ना पाऊस चालू झाला, म्हणजे नशिबाने थोडक्यात आम्हाला असं वाटलं आता बंद होतंय की काय, पण थोडक्यात होता आणि गेलाही नंतर, पण म्हणजे आम्ही वेळेवर आलो.
म्हणजे
Thank you. आणि हे बघा अशा पद्धतीने वडे वगैरे गरम गरम करण्यात येतात ते इथे, कोंबडी वडे. हा हा.
झाल्यात का यांना?
<laughs> आता खरोखर आमचं पोट भरलंय. ताई बोलतात टेस्ट करणार का? आता नाही होणार, नेक्स्ट टाइम येऊ आम्ही.
नेक्स्ट टाइम नक्की या,
नक्की नक्की. हा, आता यावेळेस आम्ही दोघं आलेलो, नेक्स्ट टाइम आम्ही फॅमिलीला घेऊन येणार आहे.
नक्की या, नक्की या आमच्या स्टॉलवर नक्की या.
हो नक्की येऊ. हा चला.
हो हो, बाय.
चला आता आम्ही इथून निघतो. इथे माहिम कोळीवाडा प्लाझामध्ये जे फूड होतं, फिश होतं, हे खूप टेस्टी आहे. मी सतत बोललेली आहे आणि भरपूर आम्हाला आवडलेलं आहे. तर आता आम्ही इथून निघतोय. हं, तर चला ताई.
Bye ma'am, thank you.
हं.
तुम्ही आला, धन्यवाद त्याबद्दल. आमचं फूड टेस्ट केलं.
अरे मागे समुद्र किनारा आहे. मी आता समुद्र किनारी आली आहे, तिथे चालली. हे बघा इथून ना बांद्रा वरली सीलिंग सुद्धा दिसतंय. आता काळोख झालाय म्हणून, पण खूप छान दृश्य आहेत. आणि समुद्राच्या लाटा किती मस्त वाटतात ते. हा, खूप छान. सगळ्या बिल्डिंगच्या लाईट दिसतात ते, मुंबई दिसते इथून. वाव. हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि जमलंच तर नक्की इथे येऊन जा आणि तुम्हाला कसं वाटलं हे कमेंट करून मला नक्की सांगा. तर बाय. आता थोडा वेळ आम्ही इथे एन्जॉय करतो. आणि किती मस्त वाटतंय ना, छान वाटतं असं शांत. आम्ही निघालो आणि इथे पाऊस आलाय. ओ my God. हा तुम्हाला दिसत नसेल पण पाण्याचे थेंब येतात ते. त्यांनी टायमावर पाऊस आला, म्हणजे आमचं सगळं झालेलं आहे. आम्ही आता निघालो आणि इथे पाऊस आलाय. वाव, कसं वाटलं तुम्हाला धनी? हम्म हम्म आउच.
छान एक्सपिरियन्स होता आणि फूडही छान होता आणि इथल्या ज्या महिला होत्या त्याही खूप छान हेल्पिंग नेचर आहे.
हम्म
अशाच आपल्या महिलांनी सशक्तीकरणासाठी सरकारने कामं केली पाहिजे आणि महिलांना स्वयंरोजगार निर्माण करून द्यायला पाहिजे.
Good good. सामाजिक कार्यकर्ता. मी काय म्हंटल, पाऊस आता काही डेंजर आलाय. हा,
खूप जोरात आलाय.
खूप जोरात आलाय पाऊस. ओ my God, म्हणजे खरोखर आम्ही ना तिथून गाडीत बसलो आणि इतका जोरात पाऊस आलेला आहे ना की जिथे बसलेले असतील ते वांदे झाले असतील ना त्यांनी.
हो, त्यांचे आणि जे महिला बचत गटाचे जे कुकिंग करतात त्या महिलांची पण सर्व तारांबळ उडा- उडाली
हं? हो ना, उडाली असेल, कारण की इतका जोरात पाऊस आला ना, आम्ही गाडीत बसलो आणि पाऊस स्टार्ट झाला. म्हणजे आम्ही हो आम्ही
आणि खूप जोरात पाऊस पडतोय. हा जसा जुलै ऑगस्ट मध्ये जो पाऊस पडायचा ना, त्या स्पीडला पाऊस पडतोय.
तसं मे महिन्यामध्ये, आज डेट किती, ट्वेंटी वन आहे ना, एकवीस मे ला हा पाऊस आहे.
हो,
खरोखर जो पावसाळ्याचा बोलतात ना ऋतू असतो, भरपूर पाऊस येतो जून जुलै मध्ये, तसा पाऊस आहे आज. पण मी म्हणेल आम्ही लकी आहा आहोत की सगळं काही झालं, आम्ही अं, छान तिथे समुद्रकिनारी फिरलो, छान जेवलो, अगदी <laughs> सगळ्यांशी बोललो आणि पाऊस म्हणजे गाडीत बसलो आणि पाऊस जोरात आला.
सगळं पॅकअप झाला आणि पाऊस जोरात असतो.
गॉड.